माजी मंत्री बच्चू कडू यांच्या उपोषणाचा सहावा दिवस उजाडला, मात्र अद्यापपर्यंत राज्य सरकारने कुठलाही ठोस निर्णय न दिल्याने बच्चू कडू यांचे उपोषण थांबले नाही. सहाव्या दिवशी सुद्धा जिल्ह्यात अनेक ठिकाणी आंदोलनं करण्यात आले. वलगाव येथील मुख्य चौकात सकाळी शेतकऱ्यांनी आंदोलन केले. अनेकांनी RastaRoko आंदोलन करून बच्चू भाऊ तुम आगे बढोच्या घोषणा दिल्या. काही वेळ अमरावती दर्यापूर परतवाडा मार्ग आंदोलनामुळे विस्कळीत झाला होता. यावेळी पोलिसांचा RastaRoko आंदोलनस्थळी मोठा बंदोबस्त दिसून आला. RastaRoko आंदोलन करणाऱ्या प्रहार कार्यकर्त्यांना पोलिसांनी डिटेन केले. अनेकांना पोलीस वाहनाने वलगाव पोलीस स्टेशन येथे नेऊन कारवाई करण्यात आली.
सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांचं गेल्या 5 दिवसापासून मोझरी येथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या समाधीला लागूनच त्यांच्या पायथ्याशी अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. पण गेल्या 5 दिवसापासून प्रशासनाने यावर कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही आणि आपल्या महाराष्ट्राच्या आजचा 6वा दिवस आहे. महाराष्ट्राच्या सरकारने म्हटलं होतं की सातबारा कोरा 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 करणार, पण आजपर्यंतही तो सातबारा कुठेही कुठल्याही कशाही प्रकारे कोरा दिसत नाही. अपंग बांधवाचा मुद्दा झाला तर अपंग बांधवांना गेल्या 6 महिन्यापासून पगार नाही. 1500 रुपये महिन्यामध्ये जर कोणता जर मंत्री जर आपला उदरनिर्वाह करून दाखवत असेल तर त्यांनी असा करून दाखवावा, कारण की 1500 रुपयात काहीसुद्धा होत नाही. सर्व 6 महिन्याहून त्याचे पगार झालेले नाही आणि तिच्या आमदारा खासदाराला 3 लाख 4 लाख रुपये पगार आहे. यांना कशासाठी 3-4 लाख रुपये पगाराची गरज आहे हो? सामान्य जनतेचा तर इकडे मरण होत आहे. शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव 3500, तुरीला भाव 6500, यामध्ये काय होणार आहे? शेतकऱ्याचंही मरण होत आहे आणि अपंग या लोकांचंसुद्धा या ठिकाणी मरण होत आहे. गेल्या कित्येक दिवसापासून बच्चू कडू नेहमी सतत आपल्या आंदोलनाच्या माध्यमातून सत्तेत असो किंवा नसो ते आंदोलन करतात, पण यावेळेससुद्धा अन्नत्याग आंदोलन बच्चूभाऊ यांनी मोठ्या प्रमाणात उभारलेलं आहे. जर या आंदोलनाला जर न्याय मिळणार नाही तर संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. एवढे बोलून माझे 2 शब्द संपवतो.